मार्केट कधीही शांत नसतं, पण आपण मनातून शांत असतो का? आज mahashivratri आहे आणि आज आपण शिकणार आहोत महादेवांकडनं ट्रेडिंग कसं करायचं. नंबर 1, mahadev ध्यान करतात हिमालयात आणि आपण 5 मिनिटाची कॅन्डल बघून सुद्धा खूप अस्वस्थ होतो. तर शांतता आतमध्ये नांदायला हवी. जेव्हा आपण ट्रेडिंग करतो तेव्हा आपण खूप शांत राहायला हवं आणि मार्केटला ऑब्झर्व करून आपले निर्णय व्यवस्थित घ्यायला शिकलं पाहिजे. नंबर 2, तांडव म्हणजेच काय तर व्होलॅटिलिटी. मार्केट वर खाली होतं, ग्रीन कॅन्डल, रेड कॅन्डल, त्याच्यानंतर फेक ब्रेकआउट, ब्रेकडाऊन होतात आणि तांडव बाहेर चालू असतं, पण भीती आतमध्ये निर्माण होते. सो त्या भीतीला जिंकायचं आहे. नंबर 3, साप. साप म्हणजे काय तर भीती. mahadev ही भीती गळ्यामध्ये घालतात. सो जो कोणी भीती गळ्यामध्ये परिधान करेल तोच जिंकेल. सो ह्या भीतीला कॉन्कर करायचं आहे. नंबर 4, तिसरा डोळा. काय असतो तिसरा डोळा? अवेअरनेस. जेव्हा कधी ॲज अ ट्रेडर म्हणून आपण स्टॉप लॉस हिट झाला, त्याच्यानंतर आपण रिव्हेंज ट्रेडिंग कधी करायला लागलो, आपण पोझिशन सायझिंग कशा पद्धतीने करतोय, त्याच्यानंतर आपले ट्रेड्स जास्त होत नाहीयेत ना, ह्या सगळ्याला बारीक नजरेने बघणं आणि ह्या सगळ्याचं रिअलायझेशन होणं हे आहे थर्ड I activate होण्याचं लक्षण ट्रेडिंगमध्ये. नंबर 5, गंगा. हे एक शांततेचं प्रतीक आहे. mahadev त्याला स्वतःच्या डोक्यावरती धारण करतात. सो ॲज अ ट्रेडर म्हणून जर आपल्याला ती शांतता आपल्या डोक्यावरती धारण करता आली म्हणजेच काय तर कुठेही मार्केट गेलं, आपले कितीही स्टॉप लॉस हिट झाले, आपण कितीही स्ट्रगलमध्ये आहोत, आपण कितीही लॉसेस केले, तरी ते एक ठहराव, ती एक शांतता आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि जेव्हा आपण हे करू तेव्हा आपण अर्धा अधिक प्रवास पूर्ण केलेला असेल. सो आज mahashivratri आहे, तर या mahashivratriच्या दिवशी आपण आपल्या आतमधला इगो, फिअर, रिव्हेंज ट्रेडिंग, लोभ ह्या सगळ्यावरती आपण मात करूया आणि आपण आपली प्रॉफिटेबल जर्नी सुरू करूया. हर हर mahadev.
Om namah Shivaya.
जटाटविकलज्जलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम्। जटाकटाः सम्भ्रमं भ्रमं निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्ट पावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम।